सार्थ श्रीमद दासबोध दशक पाचवा, समास दुसरा, गुरुलक्षण. श्रीराम समर्थ. समर्थ म्हणतात, अद्भुत चमत्कार करामती करून दाखवितात त्यांनाही गुरु म्हणतात, परंतु ते मोक्ष प्राप्त करून देणारे गुरु नव्हेत. माणसाच्या गर्दीत नजरबंदी करणे, भुरळ घालणे, चेटूक करणे, अनेक शाबरी मंत्र व कवटाळाच्या मदतीने अनेक प्रकारचा चमत्काराच्या, कौतुकाच्या व अशक्यप्राय गोष्टी करून दाखवतात. अनेक प्रकारच्या औषधांचे उपाय सांगतात किंवा इतर धातूंपासून सोने बनवण्याचा मार्ग सांगतात किंवा नजरबंदी करून ताबडतोब इच्छा पुरवण्याचा मार्ग सांगतात. साहित्य, शास्त्र, संगीतशास्त्र, रागशास्त्र, गायनकला, नृत्यकला, तालसूर, अनेक वाद्यांचे शिक्षक गुरुच मानले जातात. काही मंत्रशास्त्री मंत्रविद्या शिकवतात, तर काही लोक ताई दंडेदोरे देण्याचे शिकवून पोट भरण्याची विद्या शिकवतात. ज्या जातीचा जो व्यापारी असतो त्या जातीतील लोकांना पोट भरण्यासाठी शिकवतो. असे व्यापार शिकवणारे सुद्धा गुरुच असतात, परंतु हे खरे सद्गुरू नव्हेत. आपले आईबाप हे सुद्धा वास्तविक आपले गुरुच, पण भवसागराच्या पैलतीराला नेणारा सद्गुरू वेगळाच असतो. गायत्री मंत्राचा उच्चार सांगणारा आपला कुलगुरू अर्थात पुरोहित गुरुच असतो, परंतु आत्मज्ञाना वाचून भवसागराच्या पलीकडे जाता येत नाही. भवसागर पार करणारा सद्गुरू वेगळाच असतो, जो ब्रह्मज्ञानाचा उपदेश करतो, अज्ञानरूपी अंधकार नाहीसा करतो आणि जीवात्म्याचे परमात्म्याशी ऐक्य घडवून आणतो, तोच खरा सद्गुरू. देव आणि भक्त यांचा वियोग झालेला असतो. एका बाजूस जीवत्व व दुसरीकडे शिवत्व असे द्वैत निर्माण झालेले असते. ते द्वैत घालवून देव आणि भगवंत यांचे ऐक्य करवितो तोच सद्गुरू होय. संसाररूपी वाघाने उडी घालून देवरूपी गाय व भक्तरूपी वासरू त्यांच्यामध्ये ताटातूट केले गेलेले आहे, असे पाहून जो त्यांची त्वरित सुटका करतो तो सद्गुरू होय. जीव मायेच्या जाळ्यामध्ये अडकतात, प्रपंचातील संसारातील दुःखाने गांजून जातात. अशा दुःखी जीवांना जो मुक्त करतो तो सद्गुरू जाणावा. वासनारूपी महापुरात सापडून बुडत असताना किंवा गटांगळ्या खाताना जे प्राणी दीन होऊन मदतीची यातना करतो आणि त्याला ज्या महापुरात उडी घालून तारतो, वाचवतो तो सद्गुरू होय. जीवाला गर्भवासाचे आणि वासनेच्या बंधनामुळे पडलेल्या बेडीमुळे मोठे दुःख भोगावे लागते. आत्मज्ञान देऊन त्या बेडीतून तो चटकन सोडवतो तो सद्गुरू होय. परमात्मज्ञान विषयक शब्दाच्या अर्थाची फोड करून सारभूत अशी आत्मवस्तू दाखवतो तो सद्गुरू. अनाथाचे माहेर अनाथ जीवाचे विश्रामस्थान आहे.
जीव बिचारा एकदेशी असतो. अशा जीवाचे संसाराचे संकट नाहीसे करतो व आपल्या उपदेशाने सद्गुरू प्रत्यक्ष ब्रह्मस्वरूप बनवतो. वेदाच्या अंतरंगातील गुप्त आत्मज्ञान सद्गुरू बाहेर काढतात आणि लहान मुलांना जसे छोटे छोटे घास भरवतात त्याचप्रमाणे सद्गुरू ते गुह्य ब्रह्मज्ञान आपल्या उपदेशातून अगदी सावकाशपणे शिष्याच्या कानात घालतात, अर्थात ऐकवितात. वेदाचा, शास्त्रग्रंथाचा व महान पुरुषांचा आत्मस्वरूपाचा अनुभव एकच प्रकारचा असतो. त्या अनुभवाशी ऐक्य करून देणारा तोच एक सद्गुरूच आहे. सद्गुरू सर्व प्रकारचे संशय मुळासहित नष्ट करून टाकतो. तो अत्यंत आदरपूर्वक स्वधर्माचे आचरण करतो. वेदबाह्य बाष्कलपणा यास माहीत नसते. समर्थ असद्गुरूचे लक्षणे सांगतात. शास्त्रबाह्य अशा ज्या ज्या गोष्टी मनात येतात तो त्या कुणाची लाज अथवा भीड न बाळगता उघड करून सांगतो तो सद्गुरू नव्हे. जो आपल्या शिष्याला शमदमाची साधने करण्यास सांगत नाही, इंद्रिये आवरून ताब्यात कशी ठेवावीत हे सांगून शिष्याकडून करवून घेत नाही, असे कितीही गुरु मिळाले तरी त्यांचा त्याग करावा. जो आत्मज्ञानाचा बोध करतो, अविद्या अर्थात माया भ्रांती समूळ नाहीशी करतो आणि इंद्रिय दमनाचे प्रतिपादन करतो तोच सद्गुरू जाणावा. काही गुरु पैशासाठी लाचार होतात, काही शिष्यांच्या अधीन होतात आणि विषयवासनेच्या नादी लागून दीनवाणे केविलवाणे बनतात. ते शिष्याच्या मनात जे जे आवडते तशाच प्रकारे त्यांची मनधरणी अर्थात मर्जी बाळगतात. अशा प्रकारे ही दुराशारूपी चांडाळीण अर्थात वासनारूपी पापिनी त्यांच्या गुरूच्या गळ्यात पडते. शिष्याच्या भिड्याला बळी पडून त्याची मनधरणी करणारा गुरु अत्यंत अधमाधम असतो. तो चोरटा, द्रव्याचा लोभी, दुष्ट आणि नीच असतो. जसा एखादा दुराचारी वैद्य रोग्याला सर्वस्वी नागवितो अर्थात फसवतो आणि पुन्हा पुन्हा भीड घालून शेवटी त्याचा सर्वस्वी घात करतो, तसा गुरु नसावा की ज्यामुळे आपण आणि देव यांच्यात अंतर पडेल. तो भीड घालून देहबुद्धीच्या बंधनात अधिकच गुंतवेल. ज्यांच्याजवळ शुद्ध ब्रह्मज्ञान आहे आणि प्रत्यक्ष व्यवहारात साधनाचे आचरण आहे, असा सद्गुरूच आपणास आपले गुप्त आत्मस्वरूप दाखवतो. काही गुरु आपल्या शिष्यांना मोठे कौतुकाने प्रकाश, नाद आणि सुंदर यांचे अतींद्रिय सुखानुभव दाखवतात. काही शिष्याच्या कानात मंत्र फुंकतात. इतकेच ज्ञान त्यांच्यापाशी असते. ते बिचारे स्वतः भगवंतापासून दूर असतात. म्हणून तिन्ही प्रचितींचा अर्थात शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती आणि आत्मप्रचिती अनुभव ज्यांच्या ठिकाणी आढळतो तोच सर्वोत्तम सुलक्षणी सद्गुरू होय.
मोक्षप्राप्तीची इच्छा असणाऱ्यांनी अत्यंत आदराने त्यांना शरण जावे. अद्वैताचे निरूपण करणारा एखादा अगाध वक्ता असेल आणि त्याचे मन विषय लालसेमध्ये अर्थात इंद्रिय सुखाला लाचावलेले असेल तर अशा गुरुकडून जीवनाची सार्थकता होणार नाही. तो आत्मानुभवी नसल्याने निरूपण समयी जसा जसा विषय येईल तसे तसे आपले मनही विनाकारण पालटत जाते. कारण त्यांच्या मनात आत्मज्ञानाच्या बंधनाने स्वतः असा ठाम निश्चय झालेला नसतो. निरूपणात वक्ता आत्मज्ञानाचे सामर्थ्य व त्याने प्राप्त होणाऱ्या सिद्धीचे वर्णन करतो. ते ऐकून श्रोत्याच्या मनात दुराशेची बाधा होते. नाना प्रकारचे चमत्कार ऐकून त्याची बुद्धी डगमगू लागते. चमत्कार सिद्धिप्राप्तीच्या आशेने बुद्धी चंचल होते. आत्मज्ञान प्राप्तीस आवश्यक स्थिर बुद्धी राहत नाही. पूर्वी मोठमोठे ज्ञानी वैराग्य संपन्न भक्त होऊन गेले. त्यांची भगवंता इतकीच योग्यता होती आणि सिद्धिवत झाल्यामुळे त्यांच्या अंगी मोठमोठे अद्भुत सामर्थ्यही होते. त्यांच्यासारखे विलक्षण सामर्थ्य आपल्यापाशी नाही, म्हणून आमचे हे नुसते ज्ञान व्यर्थ आहे. अशा प्रकारचा सामर्थ्य प्राप्तीचा स्वार्थी विचार साधकाच्या मनात घर करतो. मनातील दुराशा संपूर्णपणे नाहीशी होते तेव्हा भगवंताची भेट होते. दुराशा अर्थात वाईट वासना बाळगणारे हे चांगले नसतात. केवळ शब्दज्ञानी आणि कामनेच्या अधीन असतात. कामनेने वेडी झालेले लोक परमार्थ न साधता नागवले गेले अर्थात वाया गेले. ते मूर्ख बिचारे लोक इच्छा, वासना, कामनेचे चिंतन करता करता मरून गेले. ज्याला कशाचीही यत्किंचितही वासना नाही असा संत विरळाच असतो. त्याचे विचार सर्व लोकांपेक्षा वेगळे असतात. अक्षय अशा भगवंताबद्दलचे केवळ असतात. खरे तर भगवंत हा सर्वांच्या जवळ असलेला आश्रय ठेवा आहे. परंतु देहसुखाची लालसा कमी होत नाही, त्यामुळे भगवंत प्राप्तीचा मार्ग चुकतो. समर्थ म्हणतात, समजा एखाद्याने अनेक साधनांनी सिद्धी आणि सामर्थ्य प्राप्त केले, त्यामुळे देहाचे महत्त्व वाढेल, परंतु त्यामुळे देहबुद्धीने मी देह आहे या भावनेने जाळे अधिकच बळकट होत जाते. भगवंताचे सुख अक्षय आहे. ते सोडून सामर्थ्याची इच्छा करणारे मूर्ख असतात, कारण कामनेसारखे दुसरे दुःख कोणतेही नाही. ईश्वर प्राप्तीच्या इच्छेशिवाय जी जी अन्य इच्छा धरावी तिच्यामुळे अनेक प्रकारच्या यातना, दुःखाची प्राप्ती होते आणि मनुष्य अधोगतीत जातो. मृत्यूमुळे देहाचा अंत झाला की त्यातील सामर्थ्यही निघून जाते आणि या कामनेमुळे शेवटी देवही अंतरतो अर्थात दुरावतो. म्हणून जो अत्यंत निष्काम आहे, आत्मबुद्धिविषयक दृढ आहे, असा स्वानुभवी सद्गुरूच भवसागराच्या पैलतीरी नेतो. सद्गुरूचे मुख्य लक्षण असे आहे की सर्वप्रथम त्याला शुद्ध आत्मज्ञान असले पाहिजे.
त्याच्या मनी निश्चल समाधान असले पाहिजे आणि तो आत्मस्वरूपी सदैव स्थिर पाहिजे. त्याशिवाय तो अत्यंत वैराग्य संपन्न असतो. त्याची वृत्ती पूर्णपणे उदास असते. विशेषतः तो सर्व धर्मपालन विषयक निर्मळपणे आचार संपन्न असतो. याविषयी सद्गुरूचे जवळ आध्यात्मिक विषयाचे ज्ञान, श्रवण, हरिकथा, भगवंताच्या अवतारलीला व निरूपणात निरंतरपणे परमार्थाचे विवरण चालत असते. जिथे सदैव सारासार विचार असतो तिथे जगाचा उद्धार होत असतो आणि पुष्कळ लोकांना नवविधा भक्ती करावी हे कळते. म्हणून जिथे 9 प्रकारची भक्ती आचरली जाते आणि जिथे साधन मार्गास अत्यंत महत्त्व असते तिथे सद्गुरूचे लक्षण आहे असे श्रोत्यांनी ओळखावे. अंतःकरणात शुद्ध आत्मज्ञान आणि बाहेरून अत्यंत निष्ठेने केलेली भक्ती अशी जोड असते. तेथे अनेक भक्तांना समाधान प्राप्त होते. ज्या परमार्थाला उपासनेचा आधार नाही तो निराधार होय. तसेच जिथे सत्कर्माचे आचरण नसेल तेथे अनाचार वाढून लोकनीती भ्रष्ट होते. म्हणूनच ज्ञान, वैराग्य आणि भक्ती तसेच स्वधर्मकर्माचे आचरण, साधन आणि हरिकथा निरूपण, श्रवण, मनन, नीती, न्याय आणि मर्यादा या गोष्टीपैकी एक जरी कमी असली तरी ते पारमार्थिक दृष्टीने विपरीत दिसते. म्हणून जिथे सद्गुरू असतो तिथे या सर्व गोष्टी विलसत असतात. असा तो सद्गुरू अनेकांचा पालनकर्ता असतो. त्याला अनेकांची काळजी असते. असा सामर्थ्यसंपन्न सद्गुरूपाशी परमार्थ प्राप्तीची अनेक साधने असतात. साधनाशिवाय परमार्थाची प्रतिस्थापना करण्याचा प्रयत्न केला तर तो परमार्थ तितक्याच लवकर भ्रष्ट होतो, मोडून जातो. म्हणून थोर आत्मज्ञानी महापुरुष अत्यंत दूरदृष्टीने साधकाची प्रतिष्ठा वाढवतात. जे स्वधर्माचे आचरण, उपासना सोडून परमार्थाची प्रतिष्ठा करू पाहतात ते भ्रष्ट आणि अभक्त दिसतात. अशा लोकांच्या गुणपणाला आग लागो, त्यांना कोण विचारतो? ज्या परमार्थात कर्म आणि उपासनेचा अभाव असतो तिथे भ्रष्ट आचरण अवसर मिळतो. अशा लोकांचा परमार्थ मिथ्य असतो. प्रापंची लोक याचा उपहास करतात. हीन जातीचा गुरु केल्यास त्याचीही लाजिरवाणी परिस्थिती होते. उच्चवर्णीयाच्या ब्रह्मसभेमध्ये त्याला चोरट्यासारखे बसावे लागते. त्याला त्या ब्रह्मसभेत गुरूचे तीर्थ घेता येत नाही किंवा गुरूचा प्रसाद खाल्ला तर प्रायश्चित घ्यावे लागते. बरे, आपल्या गुरूचा तीर्थप्रसाद टाळावा तर गुरुभक्तीला कमीपणा दिसून येतो. अशा रीतीने त्याची गुरुभक्ती एकदम नाश पावते. गुरूची मान मर्यादा राखण्याचा प्रयत्न केला तर ब्राह्मण रागवतात आणि आपला ब्राह्मणपणा सांभाळायला जावे तर गुरूचा राग ओढावला जातो. असे दोन्ही बाजूने संकट ओढवल्यामुळे पश्चात्ताप करीत बसावे लागते.
या कारणामुळे आपल्यापेक्षा कनिष्ठ नीच जातीच्या माणसाला आपला गुरुत्वाचा अधिकार देऊ नये. तथापि एखाद्या माणसाने अशा गुरुची आवड असली तर त्याने एकट्याने भ्रष्ट व्हावे, अनेक लोकांना भ्रष्ट करू नये. असे करणे दूषणच आहे. असो, आता हा विचार पुरे. सांगायचे एवढेच की गुरु आपल्याच जातीचा असावा, नाहीतर निश्चितपणे भ्रष्टाचार माचेल. समर्थ म्हणतात, जे जे म्हणून उत्तम गुण आहेत ते ते सद्गुरूचे लक्षण होय. तरी पण सद्गुरूची ओळख व्हावी यासाठी काही लक्षणे सांगतो. एक नुसता अक्षर ओळख करून देणारा गुरु, एक मंत्र देणारा गुरु, एक यंत्रगुरू तर एक तंत्रगुरू असतो. एक मल्लाचा वस्ताद गुरु असतो तर एखाद्याला राजाचा गुरु म्हणतात. एक कुलगुरू तर एक मानलेला गुरु असतो. एक विद्या देणारा गुरु तर एक कुविद्या देणारा गुरु असतो. एक असद्गुरू असतो तर एक जातीला शिक्षा करणारा गुरु असतो. एक माता गुरु, एक पिता गुरु, एक राजा हाच गुरु तर एक देवगुरु असतो. एक सकल कला संपन्न असा जगद्गुरू असतो. अशा प्रकारे हे 17 गुरु सांगितले. याहूनही आणखी काही गुरु आहेत, त्याचे वर्णन सांगतो. एक स्वप्न गुरु तर एक दीक्षा गुरु असतो. कोणी म्हणतात देवाची प्रतिमा हाच गुरु, तर कोणी म्हणतात आम्ही स्वतः आमचे गुरु आहोत. ज्या ज्या जातीचा जो जो धंदा असतो तो तो धंदा शिकवणारा गुरुच असतो. अर्थात जितके धंदे तितके गुरु. असा जर विचार केला तर गुरु पुष्कळ आहेत. असो, निरनिराळ्या मतांचा विचार केला तर असे अनेक गुरु आहेत, परंतु मोक्ष देणारा तो सद्गुरू या सर्वांपेक्षा वेगळाच असतो. सद्विद्येतून अर्थात आत्मज्ञानातून उत्पन्न होणारे अनेक गुरु आणि त्याहीपेक्षा अज्ञानी जीवाबद्दल अत्यंत दयाळूपणा अंगी असणे हे सद्गुरूचे लक्षण श्रोत्यांनी लक्षात ठेवावे. समास दुसरा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.